मराठी इम्पॉर्टंट आहे गेल्या अनेक महिन्यांपासून मुंबईत भाषिकवाद चांगलाच पेटल्याचं पाहायला मिळत आहे मुंबई ठाणे मुलुंड बोरिवी नालासोपारा या ठिकाणी झालेला भाषिकवाद आणि त्याचे व्हायरल झालेले व्हिडिओ आपण पाहिले असतील आता चा असंच आणखी एक प्रकरण मुंबईच्या चारकोक मध्ये पाहायला मिळालं चारकोक मधील एअरटेलच्या गॅलरीत कर्मचारी असलेल्या तरुणीने मराठीत बोलण्यास नकार दिल्याचा प्रकार समोर आला आहे नेमकं काय घडलं याविषयी सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून कांदिवलीतील चारकोक मधील एअरटेल कस्टमर केअरच्या गॅलरी मध्ये एक मराठी तरुण त्याची समस्या घेऊन गेला होता त्यावेळी तेथील महिला कर्मचाऱ्याने त्याच्याशी उद्धट वर्तन केलं संबंधित महिलेला मराठीतून बोलण्यास सांगितलं असता तिने हिंदीतून आरडाओरडा सुरू केला त्यानंतर या तरुणाने व्हिडिओ काढला ज्यामध्ये त्याने महिलेला नीट बोलण्यास सांगितलं त्यावेळी या महिलेनं उडवा उडवीची उत्तरं दिली ती वरिष्ठांना सांगत होती की हा व्यक्ती मला सांगतो की महाराष्ट्रात आहात तर मराठी बोललं पाहिजे त्या तरुणानं मराठीचा आग्रह कायम ठेवला तर त्यावेळी ती महिला हुज्जत घालत म्हणाली की का आलं पाहिजे मराठी असं कुठे लिहिलंय एक तर तुम्हाला कस्टमरशी बोलायची तर पद्धत नाहीये आधी आधी पण दोन ह्याच्या आधी पण दोन असताना का तुम्हाला असे नीट बोलला नाही माशी नीट बोलून जावा इकडे जालरी आलं मी त्याला मी बोललो प्रॉब्लेम्स मला सॉर्ट आऊट करून द्या पण ज्या आज सॉर्ट आऊट नाही करून दिलं मी अदाच बसलो आहे मी आणि मी बोललो की इकडे मराठीत बोला तर मला बोलला की का महाराष्ट्री मराठी बोलू तुम्हाला हिंदी ना बोलता तर ऑब्विस्ती ना मराठी बोला आलंच पाहिजे ना आणि मला पोलिसाची धमकी येतात तुम्ही कोण तुम्ही कोण हा बाजूला बाजूला करावा हा

काय असं तुम बोल तुमच्या मालकीचं आहे का हे तुमच्या मालकीचं आहे का काय म्हणजे मालकीचं तुमच्या तुमच्या मालकीच काय हिंदी मध्ये नाही बोलायचं मराठी समजून घ्यायचं मराठी समजून घ्यायचं नाही मग प्रॉब्लेम तुमचा आहे मराठीचं आलं पाहिजे मग कोणतरी मराठी पाहिजे ना मला समजायला तिकडे इकडे पहिलं तुम्ही इकडे या तुम्ही इकडे या पहिला सांगितला तुम्ही इकडे या सांगता तुम्हाला बघा असून मला ओढवडून ओढून बोलतात मला ओढवडून सांगतायत मला त्यांना कस्टमरला पहिला हँडल करायला सांगत त्यांना प्रॉब्लेम मी सांगितला की तुम्ही मला सर्व्हिस मला सांगा मला मला बंद करायचे आहेत मला बिलिंग नाही करायचं नाही बसायचं नाही मला त्या ना बोलायला सांगत त्यांना पहिलं त्यांना बोलायला पद्धत आहे का बोलायची पद्धत आहे बोलाची पद्धत आहे का त्यांना हा मराठी इम्पॉर्टंट नाही आहे मराठी इम्पॉर्टंट नाही आहे तुम्हाला तरी माहिती आहे का मराठी इम्पॉर्टंट आहे की नाही मराठी इम्पॉर्टंट आहे की नाही सांगा मला तुम्ही सांगा मराठी इम्पॉर्टंट आहे की नाही हा

मराठी आल पाजे हाँ इम्पोर्टंट है पहला तरह समझा तार्णा उनको समझा उनको बात करने तमीज नहीं है मैं देख रहा हूँ कब से बगैर तुम्हें तो था आपने भी देखा ना कैसे तो बात कर रहे हैं आप सीसी आपका सीसीटीवी कैमरा फुटेज चेक करो उसका फुटेज छोड़ दो सीसीटीवी कैमरा का फुटेज चेक करो और आप देख लो उसका आपने देखा क्या कैसे बात हाँ हाँ मैं क्या मिल दरम्यान या संपूर्ण प्रकरणाची दखल शिवसेना ठाकरे गटाचे राज्य संघटक अखिल चित्रे यांनी घेत थेट मुंबईतील एअरटेलच्या मुख्य कार्यालयात जाऊन या संदर्भात जाब विचारला एअरटेलच्या गॅलरीमध्ये मराठी कर्मचारी ठेवण्यास काही हरकत आहे का असा सवाल त्यांनी विचारला या संदर्भातील व्हिडिओ त्यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंट वरून पोस्ट केला आहे आपल्याकडे एअरटेलच्या गॅलरीमध्ये तुमचं वर्ग चौथील आहे गॅलरी गॅलरीमध्ये आणि कॉलिंग याच्यामध्ये मराठी तुम्हाला एम्ब्रॉइडरीला प्रॉब्लेम आहे एरटेलला काय प्रॉब्लेम नाही मग असं का वारंवार होत आहे की एअरटेलच्या गॅलरीमध्ये मराठी बोलणारे मुलं किंवा मुली बसतात काय रिझनिंग काय तुमच्याकडे असेल ना किफ कशाला मराठीकडे मराठी लोक आहेत नाही गॅलरीत आहेत मग आता जो काल प्रकार घडला त्या गॅलरीमध्ये एकही मराठी बोलणारा कोणतो का झालं नाही किंवा का एअरटेलच्या दिल्लीच्या प्रशासनाला अशी इच्छा आहे की एअरटेलचे एकदा असं आंदोलन झालं होतं खाचा फुटलेला जसं पुरल्यानं काय माहिती का एअर ची टेल घेचून त्याला जमिनीवर आणायचं मग असं काही नाहीये मग कशासाठी टेलिकॉलिंग टेलिकॉलिंगवर मी तुम्हाला उदाहरण आत्ता देतो आत्ता तुम्ही तुमच्या फोनवर ज्याचा तुम्ही चॉईस घ्या इकडे कोणाचा फोन लावायचा मी वर फोन लावतो आता आणि ऑप्शन आहे एक दाबा दोन दाबा मराठीसाठी आणि तीन दाबा इंग्लिश बरोबर मी आत्ता फोन लावतो मी तुमचा सबस्क्रायबर आहे मी आत्ता फोन लावतो एअरटेलच्या व्हायला आणि मी ना चॉईस घेईल इंग्लिशचं मराठी प्राधान्य आहे पण मी इंग्लिशच वाढलीत होतो ठीक आहे तरी बोलणारा हिंदीत बोलू किंवा बोलणारी हिंदीत बोलू बघायचं आत्ता डेमो धरून का असं होतं मला असं वाटत की आवश्यकता आहे आपण याच्यावर मी बघू याच्यामध्ये आपण काय काय करू असली आवश्यकता नाही म्हणजे आता तुम्ही जे प्रूव्ह करायचं कसं झालं अरे प्रूव्ह करायला म्हणजे मग त्याच्यामुळे मराठी मुलं मुलींना इम्प्रुव्हमेंट नाही मिळतं ना नेहमी नेहमी परत परत एलटेल ला येऊन हेच थोडी सांगेल बसणार काय माहितीये का तुम्हाला एक गोष्ट लक्षात येते का कि की महाराष्ट्रात सगळ्यात जास्ती तुमचं सबस्क्रायबर आहे की नाही सबस्क्रिप्शन आहे की नाही महाराष्ट्रात मग महाराष्ट्रात जर मराठी बोलणारे असंख्य तुमचे सबस्क्रायबर आहेत तर तुम्हाला असं हवं आहे का की आम्ही मोहीम चालू करावी आणि महाराष्ट्रात तुम्हाला आउट हो आणि सगळ्यांनी दुसरं कुठलं तरी घ्यावं महाराष्ट्रात जर मराठीवर तुम्ही अशा प्रकारे भेदभाव करत असाल तर महाराष्ट्र आणि मुंबईमध्ये तुमची एकही गॅलरी ही दिसणार नाही ना यापुढे दरम्यान मराठी विरुद्ध हिंदी हा वाद दिवसेंदिवस वाढताना पाहायला मिळत आहे त्यामुळे शिवसेना ठाकरे गटासह मनसे देखील या संदर्भात काही भूमिका घेणार का हे पाहणं महत्वाचं ठरेल या संदर्भातील आपलं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा तसंच लोकसत्ताच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका पाहत राहा लोकसत्ता लाईव्ह